हॅलो, नमस्ते. प्रियाज हर्बल्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रियाज हर्बलची जी डे क्रीम आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. आता मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये मी नाईट क्रीम कशी तयार करते ती पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवली होती आणि काही गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या होत्या की ती क्रीम करत असताना मी कशी तयार करते, कुठले इन्ग्रेडियंट्स कसे घेते. ओके, तर अगदी तशीच जशी all in one magic night cream आपल्याकडे आहे तशी आपल्याकडे all in one magic day cream आहे आणि याचा रंग तुम्ही बघू शकत असाल की किती सुंदर पिंक असा कलर आहे. पण अगेन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आठवण करून देते की क्रीमच्या कलरवर जाऊ नका. तुम्हाला जो रिझल्ट अपेक्षित आहे तो तुम्हाला या प्रोडक्टमधून नक्कीच मिळणार आहे. तुम्ही तुमचा फोकस तिथे घेऊन जा की यस, मला हा रिझल्ट हवा आहे आणि मला यातनं तो मिळतोय. ठीक आहे. आता जसं नाईट क्रीममध्ये काही वेगवेगळे क्ले आपण वापरलेले आहेत, काही आयुर्वेदिक औषधी वनस्पती वापरलेल्या आहेत, तर त्याच पद्धतीने या डे क्रीममध्ये सुद्धा काही क्ले आपण वापरलेले आहेत. आणि आपण जसं नाईट क्रीममध्ये इसेन्शियल ऑइल्स वापरले आहेत तर डे क्रीममध्ये आपण वापरले आहे एक्स्ट्रॅक्ट. ओके, तर एक्स्ट्रॅक्ट आपण का वापरलेले आहेत, तर एक्स्ट्रॅक्ट हे काय असतात तर वॉटर सोल्युबल आहेत आणि त्यामुळे स्किन चिपचिपी राहत नाही. ओके, तर नाईट क्रीममध्ये थोडंसं मॉइश्चर असावं म्हणून तिथे आपण ऑइल्स यूज करत असतो, पण या क्रीममध्ये ऑइल्स कमी आहेत आणि इथे आहे वॉटर एक्स्ट्रॅक्ट आहे. तर ज्या पद्धतीने रिझल्ट आहे नाईट क्रीमचा ऑल इन वन मॅजिक, तशीच हे मॅजिक क्रीम आहे. तुम्हाला पिंपल्सचे डाग असू दे, पिगमेंटेशनचे असू दे, तुम्हाला रिंकल्स असू दे, अंडर आय सर्कल असू दे किंवा स्किन टॅन झालेली असू दे, डलनेस आलेला असू दे, तर प्रत्येकाची हीच इच्छा असते की सिल्की, सॉफ्ट, शायनी, ग्लोईंग, चमकणारी, चकाकदार, सुंदर दिसणारी, हेल्दी असणारी अशी स्किन मला हवी आहे. चेहरा आरशात पाहिला की असं वाटलं पाहिजे वाव, किती छान आहे ही स्किन, स्वतःच्या प्रेमात पडलं पाहिजे, है ना. कुणीही म्हटलं पाहिजे की फेशियल केलं आहे का. तर तुमच्या स्किनचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करून प्रत्येकाची एकच इच्छा असते की ग्लोईंग स्किन असावी, नितळ असावी, स्पॉटलेस असावी. तर अशी स्किन जर तुम्हाला तुमची हवी असेल तर तुम्ही आमचं हे प्रॉडक्ट नक्कीच वापरून बघायला हरकत नाही, एकदा तरी नक्की वापरून बघा. यामध्ये जसे क्ले आहेत, इसेन्शियल ऑइल्स आहे, तसं थोडंसं बटर आहे, थोडंसं कॅरियर ऑइल आहे, जेल आहे, असं सगळं हे ॲड करून. आता बघा, मला जो लास्ट टाईम मी एक बॅच बनवली होती क्रीमची, तर त्यावेळेचा क्रीमचा कलर हा बऱ्यापैकी लाईट होता. ठीक आहे, कारण मला मार्केटमधून वेंडरकडून जो क्ले आलेला होता तो क्ले मुळात तेवढा लाईट कलरचा होता. पण त्याच्यानंतर ज्या वेळेला मी सेम क्ले बाजारातून विकत घेतला वेंडरकडून, होलसेलरकडून, त्यावेळेला तो क्ले थोडासा डार्क कलरचा होता. तर ते लोकं पण मला म्हणतात की हां, थोडंसं हे होत असतं, नॅचरल जे प्रॉडक्ट आहे त्यात होतं. अगदीच केमिकलचे रेशो तंततंत असले आणि केमिकल्स असले किंवा असं रंग बदलणं किंवा ह्या गोष्टी नाही होत. ओके. पण मला जो सेकंड टाईम क्ले मिळाला होता तो असं. आता याच्या बऱ्याच बॅचेस झाल्या. आता मला वाटतं माझा हा जो डार्क क्ले आहे हा संपत आला आहे. आता मला नवीन क्ले घ्यावा लागेल ही क्रीम तयार करण्यासाठी. एवढा स्टॉक संपला की मग बघूया, पुढे व्हिडिओ शेअर करेल की मी आत्ता जी क्रीमची बॅच तयार करते तर तिचा रंग, टेक्स्चर कसं आहे. ओके. आता सकाळी अंघोळ झाल्याच्या नंतर ही क्रीम आपण बाथरूममधून बाहेर आलो, आपली अंघोळ झाली, आपण चेहरा स्वच्छ पुसून घेतलेला आहे, आपण घरातच आहोत किंवा आपल्याला बाहेर जायचं आहे, त्यावेळेला आपण ही क्रीम वापरू शकतो. आता ही क्रीम आपण कोरड्या चेहऱ्यावर, जसं नाईट क्रीम ओल्या चेहऱ्यावर वापरली तशी ही क्रीम आपण कोरड्या चेहऱ्यावर लावणार आहोत. आता समजा हा आपला चेहरा आहे आणि ही स्किन आता चेहऱ्याची कोरडी आहे आणि यावर तुम्ही या पद्धतीने क्रीम, आता ही पण थोडीशी तशी ठीक आहे पण it's okay, ही तुम्ही अशी स्प्रेड करून घ्या. ठीक आहे. आता ही स्प्रेड केल्याच्या नंतर तुम्ही याच्यावरनं जर तुम्ही असं काही वापरत असाल, पॉन्ड्स पावडर किंवा कुठली कॉम्पॅक्ट पावडर, तर ती तुम्ही वापरू शकतात. ओके. आपल्याकडे पण हर्बल कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि खूप छान त्याचा रिझल्ट आहे. ऑलरेडी अनेक क्लायंट वापरत आहेत, तर तुम्ही ती पण आपल्याकडून घेऊ शकतात. मी एक तुम्हाला नक्की सांगेल की आपल्या या क्रीम वापरत असताना तुम्ही आपल्याकडचीच साबण वापरा, इतर कुठलाही फेसवॉश वापरू नका किंवा कुठलाही साबण वापरू नका. ठीक आहे. करून बघा ट्राय, तुम्हालाच कळेल की काय होतं. तर एकीने मला शेअर केलं होतं की आपल्या क्रीमसोबत ती एक, आता मी कंपनीचं नाव नाही सांगणार, पण ती तो फेसवॉश वापरत होती आणि तिची स्किन अक्षरशः काळी काळी झाली. तिने मला फोटो शेअर केला, मी पण शॉक की म्हटलं शक्यच नाही, क्रीम वापरल्याने हे नाही होणार. पण म्हटलं तू अजून वेगळं काय वापरलं, तर म्हणे मला एका पार्लरवालीने एक फेसवॉश दिला, मी तो वापरला. मी नाव विचारलं, पूर्णपणे त्यात केमिकल्स होते आणि त्याच्यासोबत आपल्या क्रीमचं कॉम्बिनेशन काही जमलं नाही. तर आता का नाही जमलं हा खूप मोठा अभ्यास आहे, है ना, तो इथे आता सगळा आपण डिस्कस नाही करू शकत. तर मी सजेस्ट करेल की ही क्रीम म्हणजे डे क्रीम, नाईट क्रीम तुम्ही वापरत असाल, तुम्हाला छान हेल्दी स्किन हवी असेल तर तुम्ही नक्कीच आपले आयुर्वेदिक जे साबण आहेत तर त्याचा वापर करा. ठीक आहे. तुम्ही साबणाने चेहरा स्वच्छ धुतलेला आहे, तुम्ही रात्री क्रीम लावलेली होती, सकाळी आंघोळ केली आहे, चेहरा कोरडा केला आहे आणि ही क्रीम तुम्ही स्प्रेड करून घेतलेली आहे. आता तुम्ही यावर पावडर लावू शकता. आता तुम्हाला काही ठिकाणी इमेजेस दाखवल्या जातात, बिफोर आफ्टर किंवा व्हिडिओज दाखवले जातात आणि तिथे अशी क्रीम लावल्यानंतर अगदी व्हाईटनिंग, हां व्हाईटनिंग पण ज्यांना हवं असेल त्यांना ही क्रीम आहे, म्हणजे डे पण आणि नाईट पण, तर अगदी व्हाईटनिंग दाखवतात. मला ना हे असं काही जमत नाही बरं, कॅमेरा इफेक्ट किंवा काहीतरी इमेजेसमध्ये चेंजेस करून एकदम काळ्याचं गोरं किंवा सावळ्याचं अगदी व्हाईट करून दाखवायचं, तर I am so sorry, मला तसं काही जमत नाही. एक दोन क्लायंटने माझ्याकडून माझ्या वस्तू नाही घेतल्या तरी मला चालतात, पण मी अशी फसवेगिरी नाही करत. तुम्हीच सांगा ना मला, तुम्ही वर्षानुवर्ष फेअर अँड लवली वापरत आहात, ओके, बरेच लोकांनी वापरली, तर काय रिझल्ट जाणवला? काही नाही, है ना. तर काय असतं माहिती का, असा इन्स्टंट बदल नाही होत आणि तो जर होत असेल, ठीक आहे, लक्षात घ्या, तो जर बदल होत असेल तर तिथे केमिकल्स असतात. तर आता तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की मला प्रॉडक्ट केमिकलचं हवं आहे की केमिकल फ्री हवं आहे आणि मला रिझल्ट काय हवा आहे, इन्स्टंट हवा आहे आणि मग त्याचे साईड इफेक्ट हवे आहेत की मला लाँग टर्म हेल्दी माझी स्किन हवी आहे, हा प्रश्न स्वतःला विचारा आणि मग तुम्ही आपले प्रॉडक्ट घेऊ शकतात. पण I am so sorry, मी तुम्हाला तसे व्हिडिओ किंवा तसे इमेजेस नाही देऊ शकत बिफोर आफ्टरचे, अगदी ड्रास्टिक चेंज आहे असे. ओके, तर या पद्धतीने हा डे क्रीमचा व्हिडिओ आहे. जर आवडला असेल तर नक्की पुढे शेअर करा. माहिती, प्रॉडक्ट आवडलं असेल तर नक्की एकदा घेऊन बघा. रिसेलिंग करावंसं वाटलं तर तुम्ही करू शकतात. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल त्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात क्रीम घेण्यासाठी किंवा रिसेलिंगसाठी. Thank you so much.